सिन्नर जिल्हा नाशिकचे आमदार, सिन्नर नाशिक जिल्ह्याचे आमदार आणि आता आपले शरदराव पवार नाही अजितराव पवार यांच्यामधील राष्ट्रवादी फुटीनंतर अजित पवार यांच्या गटात प्रवेश केलेले एक अजित पवार यांनी ह्या माणिकराव कोकाटे यांना कृषीमंत्रीपद दिलं, जाणीवपूर्वक दिलं ते. तसंच फडणवीस यांचाही त्याच्यामध्ये सहभाग होता असे माणिकराव कोकाटे म्हणत असतात. परंतु माणिकराव कोकाटेच्या पाठीमाग लागलेले जे शुक्लकाष्ट आहे ते काही संपण्याच्या मार्गावर दिसत नाही आहे. माणिकराव कोकाटे मध्यंतरी एका शेतकऱ्यांना च्या संदर्भामध्ये बरंच बोलले की तुम्ही लग्नामध्ये एवढा खर्च करता, तुम्हाला कशाला पाहिजे बाबा, एकंदरीत सर्व दृष्टीकोनातून तेही बोलले. त्यानंतर बऱ्याचशा याच्यामध्ये ह्या माणिकराव कोकाट्यांचं एक नाव बऱ्याच बऱ्याच वेळाने हे चर्चेत आलं. आणि आता हे माणिकराव कोकाटे एक वेगळ्याच पद्धतीने बोललेत आणि ते म्हटले, मी आता कृषीमंत्री झालो, पण कृषीमंत्री होणं हे जसं काय ओसाडगावचा पाटील असल्यासारखं आहे. आता ओसाडगावचा पाटील म्हटल्यानंतर आता एक एकनाथ महाराजाच्या अभंगामध्ये किंवा भारुडामध्ये एक लिहिलं आहे, एका आणि वर वसले तीन गावं, दोघांना वाट एखाद्याला वाटच सापडेना, किंवा एक दोन एक खाटे तिसरा फळेची ना, अशा पद्धतीचं बरंचसं काही त्यांनी लिहिलेलं आहे. तर हे माणिकराव कोकाट्यांचं आणि कृषी खात्याचं असं काय वाकडं झालं की ते शेतकरी असून शेतकऱ्याच्या विरोधामध्ये ते कायम वक्तव्य करत असतात किंवा स्वतःवर देखील जाणीवपूर्वक काही ना काही बोलत असतात. हे असं का झालं हे काही कळायला मार्ग नाही आहे. एक दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यावर नाशिक कोर्टामध्ये जो खटला दाखल झाला आणि त्यांना 2 वर्षाची शिक्षा झाली तेही प्रकरण आहे. तरी पण हे असं असून देखील हे माणिकराव काही आपले वक्तव्य थांबवायला काही तयार नाही आहेत. आज मी तिला हे जे पद आहे हे अत्यंत प्रतिष्ठेचं असं पद मानले जातं, शेतकऱ्यांशी संबंधित असं हे पद आहे. आणि या कृषीमंत्री म्हणून अनेक जणांनी आपले यामध्ये बरेचसे भ्रष्टाचारही केलेले आहेत. यापूर्वीचे मुंडे जे साहेब आहेत आपले धनंजयराव मुंडे, त्यांच्याकडे कृषीमंत्रीपद होतं, तर त्यांचा 1 रुपयात विमा हा जो भ्रष्टाचाराचा भाग तो खूप गाजला. अनेक ठिकाणी त्याच्यामधून परत लोकांकडून ते पैसे वसूल करण्याचं काम झालं. त्यानंतर दुसरे जे मंत्री होते त्यांच्या शेजारच्याच मतदारसंघातले कृषीमंत्री होते ते बाळासाहेब थोरात.
त्यांनी कृषीमंत्रीपद उपभोगलं, पण ते हो का चू त्यांनी केलं नाही. कुठला काय केलं त्यांनी काय नाही त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी एक शब्दही बोलला नाही. परंतु हे आपले वाचाळपणाने कायम प्रसिद्धीत राहिलेले आपले आणि काय बोलावं काय नाही हे त्यांना ज्यांना समजत नाही. फार एवढ्या मोठ्या मोठ्या पदाचे आहेत की कृषीमंत्रीपद हे दुसऱ्या पद्धतीचं असतं. कारण 1952ला हे कृषीमंत्रीपद होते भाऊसाहेब हिरे. त्यानंतर अनेक जणांनी हे कृषीमंत्रीपद उपभोगलेलं आहे आणि शेतकऱ्यांचा विकास करण्यासाठी अनेक पद्धतीने प्रयत्न केलेले आहेत. कारण या माध्यमातून शेतकऱ्यांना एक बियाणं, त्यानंतर खतं वगैरेचा पुरवठा, त्यानंतर पाणी पुरवठा, त्यानंतर विविध प्रकारचे जे अनुदान असतील, शेततळ्याच्यासाठी अनुदान असेल किंवा इतर या ज्या बाबी आहेत या कुठल्या आणि कशा संदर्भामध्ये यावर माणिकराव बोलतच नाहीत. त्यांचं नुसतं आपलं चाललं. मला हे एक देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी आणि अजितदादा पवार यांनी हे कृषी मंत्रीपद महाराष्ट्राचं हे जाणीवपूर्वक दिलेलं आहे आणि ते फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं मी खूप चांगल्या पद्धतीचं काम करतो. आणि मग हे जे आपलं मी ओसाड गावचा पाटील याचा अर्थ असा होतो की यामधून काही हे मिळत नाही का मलिदा वगैरे असा त्याचा अर्थ होऊ शकतो. कारण एखाद्या गावचा पाटीलाकडं एक संपूर्णपणे त्यांच्या आर्थिक तलाठी आणि पाटील गावची जी एक सारा शेत सारा जमा करण्याचा भाग असतो, त्यांचे खिसे वगैरे भरपूर असतात, त्यांच्याकडं भरपूर प्रमाणामध्ये पैसा निर्माण होतो. मग हे कोकाटे असं का बोलले हेच काय कळत नाही की मी ओसाड गावचा पाटील आहे. आता याच्यामध्ये दुसरी मेक अशी आहे की आपले जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भल्या भल्यांना वठणीवर आणले. प्रत्येक अजित पवार उपमुख्यमंत्री आहे, परंतु त्यांच्या याच्यामध्ये आता फायलीवर कुठलाही चार्ज किंवा फाईलचं जे वजन असतं ते आता बंद झालेलं आहे. त्यानंतर एक कृषीमंत्री कोकाटे यांनासुद्धा ते अजित पवारांनी सांगितलं असं रे काही गडबड करायची नाही बाबा, काही खाणं पिणं राहणं वगैरे काही नाही, फायलीचा जे लोकांचं कल्याण असेल त्या पद्धतीनेच तसं करायला पाहिजे. आणि त्यामुळं हा सगळा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता हे जे यांच्या विरोधामध्ये राहिलेले मध्यंतरी जे निवडणुकीला उदय सांगळे म्हणून त्यांच्या विरोधामध्ये होते, थोडं जातीय राजकारणही यामध्ये पेटलेलं होतं आणि एक हे निवडून येतील की नाही माणिकराव कोकाटे अशी त्यावेळेस शंका निर्माण झाली होती. कारण तेथे एक शरद पवार गटाचे खासदार निवडून आले आणि त्यामुळं या माणिकराव कोकाटे यांचं जे आमदारकी ही सध्या त्यावेळेस निवडणुकीच्या काळामध्ये धोक्याची वाटत होती. कारण हे जे वाजे होते, राजेभाऊ वाजे, त्यांनी एक चांगल्या पद्धतीने प्रचार करून पार इगतपुरीपर्यंत जो सिन्नर मतदारसंघ आहे तो चांगला धुवून आणि व्यवस्थितरित्या प्रत्येक ठिकाणी पिंजून काढला होता, म्हणजे असं त्याला म्हणायचं. त्यामुळं कदाचित हे कोकाटे निवडून येतील की नाही अशी खात्री वाटत होती आणि उदय सांगळे निवडून येतील असंही वाटलं होतं त्या निवडणुकीच्या काळामध्ये. परंतु लोकांचं प्रेम किंवा हे आपले फ्रँक म्हणजे दिलखुलासपणे बोलणारे जे आपले माणिकराव कोकाटे आहे यांनी तो विजय अक्षरशः खेचून आणला असं म्हणायला काही हरकत नाही. आता याच्यामध्ये थोडंसं जातीय राजकारण झालं नाही असं नाही आहे, परंतु या सिन्नरच्या संदर्भामध्ये आजपर्यंत जी कामं झाली आहेत आणि त्यामध्ये माणिकराव कोकाटे आमदार आहेत आणि त्यांचा मोठा सहभाग आहे आणि तेच काम म्हणजे सर्वात महत्त्वाचं, हजारो लोक येतात जातात. ST स्थानक हे कसं केलं, सिन्नरचं बस स्थानक, सिन्नरचं बस स्थानक हे अतिशय महत्त्वाचं होतं. त्याचा चेहरा मोहरा पाहायला पण सुंदर होतं आणि त्याचा स्लॅब कोसळला पुढचा. अरे हे काय आहे? म्हणजे एक जी कामं केली ती कामं कुठं गेली, त्याच्यामधले पैसे खाले का, त्याच्यामध्ये कंत्राटदार कोण होतं आणि या सगळ्याच बाबी. कारण तुम्ही जर समजा 4-4 वर्ष 2-2 वर्षामध्ये बिल्डिंग उभ्या करून त्या जर पाडत असलात तर मग लोकांचे पैशांचा हा निश्चितचपणे एक उधळपट्टी अशी म्हणावं लागेल. कारण ज्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही काम देता किंवा त्यांच्याकडून कमिशनचा अपेक्षा करतात तर हे कॉन्ट्रॅक्टर देखील काहीच बोलू शकत नाहीत. म्हणजे हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की कॉन्ट्रॅक्टरनी कशाही पद्धतीने स्लॅबचं केलं, हे काम केलं, परंतु ही दुर्घटना थोडक्यात वाचली आणि त्याच्याखाली जर समजा एखादी गाडी येणार असती आणि त्याच्यामध्ये 50-50 लोकं जर तिथं प्लॅटफॉर्मवर उभे असते आणि त्यांच्यावर जर हा स्लॅब कोसळला असता तर फार मोठं एक प्रकरण झालं असतं. पण योगायोग असा की त्यावेळेस कोणतीही गाडी त्या प्लॅटफॉर्मवर येणार नव्हती आणि लोक दुसरी गाडी आली म्हणून तिकडं पळाले होते. त्यामुळं हा महत्त्वाचा मुद्दा आला. नाहीतर हे माणिकराव कोकाटेवर हे मोठं एक आमदार म्हणून त्यांची जी जबाबदारी आहे ती त्यांना त्यांच्याकडे लोकांनी बोटं दाखवले असते. आता कृषीमंत्रीपद जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि या कृषीमंत्री म्हणून आता यांनी काय केलं, TAPची मागणी किती आहे, 5.5 लाख मेट्रिक टन राज्यामध्ये संपूर्ण, आणि आपल्या कृषी मंत्र्यांनी फक्त 94,000 मेट्रिक टन खाता शिल्लक आहे, 94,000 मेट्रिक टन खत साठा शिल्लक आहे आणि आपल्याला लागतोय तो 5.5 लाख मेट्रिक टन. मग आता हे कसं करणार बाबा? त्यानंतर बियाण्याचा प्रश्न आहे, खताचा प्रश्न आहे, आणि हे जे सर्व प्रश्न आहेत ते युरिया मुबलक शिल्लक आहे वा हे कमीच आहे, अशा पद्धतीचं जे बोलणं आहे की लोकांना पेरणीसाठी एक बी बियाणं पाहिजे, खतं पाहिजेत, हे कशा पद्धतीने लोक देणार? आणि एक दुसरी महत्त्वाची गोष्ट, यामध्ये कृषी सेवा केंद्र जे आहेत ते लोक देखील भ्रष्टाचार करतात. म्हणजे आता ह्या माणिकरावांनी बाकी न बोलता कृषी खात्यामध्ये चांगल्या पद्धतीचं लक्ष घालून एक चांगल्या पद्धतीचा कारभार करावा अशी सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे. कारण अनेक लोकांशी बोलल्यानंतर हे माणिकराव कोकाटे सद्गृहस्थ ठीक आहे असं बोलतात, परंतु हे असं का बोलतात हे काही कळत नाही आहे. आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारतामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि आपलं कॉमेंट काय आहे या संदर्भामधले त्यामध्ये सुद्धा एक कॉमेंट करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.